जनतेच्या सेवेसाठी भाजपाच्या वतीने सेवा पंधरवडा अभियान खालापुरात राबविणार. जनतेची सेवा करण्याचा ध्यास आणि त्यातून होणारा विकास असे कार्य करीत राज्यातील जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी विविध प्रकारे उपक्रम राबवित जनतेची सेवा करण्याचे ध्येय ठेवणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने खालापूर तालुक्यात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवडा अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानात रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर, विचारवंत संवाद, प्रदर्शन, दिव्यांग व्यक्तीचा सन्मान, वृक्षारोपण, चित्रकला स्पर्धा यासारख्या विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. या सेवा पंधरवड्याच्या नियोजनासाठी खालापूर मंडळाच्या वतीने होराले विठ्ठल मंदिरात तालुका कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेसाठी तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी तालुकाध्यक्ष सनी यादव यांनी सतरा तारखेपासून सुरू होणाऱ्या सेवा पंधरवडामध्ये कोणकोणते कार्यक्रम होणार आहेत आणि त्याचे नियोजन कशा प्रकारे करायचे याचे सखोल मार्गदर्शन केले. तर ज्येष्ठ नेते आणि माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील यांनी या सेवा पंधरवड्यात घेण्यात येणाऱ्या उपक्रमातून स्पर्धा घेत तालुक्यातील जनतेमध्ये जनजागृतीसाठी स्पर्धा घेत त्यांना प्रोत्साहन कसे देता येईल आणि प्रशासनाकडून मिळणाऱ्या योजना जनतेला मिळवून देण्यासाठी त्यांचा कसा संपर्क करता येईल या संदर्भात चर्चा करून मार्गदर्शन केले. यावेळी गणेशोत्सवात मकर सजावट स्पर्धा खालापूर मंडळाच्या वतीने घेण्यात आली होती. त्यांचा बक्षीस समारंभ घेण्यात आला. तसेच नव्याने नियुक्ती झालेल्या पदाधिकाऱ्यांचाही सन्मानही करण्यात आला. यावेळी युवा मोर्चा अध्यक्ष नागेश पाटील, महिला मोर्चा अध्यक्ष श्वेता मनवे, ओबीसी मोर्चा अध्यक्ष भरत महाडिक, वाहतूक आघाडी अध्यक्ष हरिभाऊ जाधव, तालुका उपाध्यक्ष विकास रसाल, तालुका उपाध्यक्ष राकेश जाधव, तालुका चिटणीस संदीप मोरे, रवींद्र मोरे, विशाल लोते, प्रसाद देशमुख, जयेश पाटील, ज्ञानेश्वर पारंगे, विनोद खवले, प्रकाश पाटील, मयूर पाटील, निलेश सालुंखे, अभि कदम यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा सतरा सप्टेंबर रोजी पंच्याहत्तरावा वाढदिवस या ठिकाणी देशभरात साजरा होणार आहे आणि या निमित्ताने देशभरात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर सेवा पंधरवडा म्हणून या ठिकाणी साजरा होणार आहे. विविध सामाजिक कार्यक्रम पक्षाने या ठिकाणी दिलेले आहेत. तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती या कार्यक्रमांचं योग्य नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याला अनुसरूनच आजची ही या ठिकाणी तालुका कार्यशाळा या होराळे विठ्ठल मंदिरात संपन्न झाली. आरोग्य शिबिर असेल, स्वच्छता मोहीम असेल स्वच्छता मोहीम असेल व अन्य सर्व सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान सर्व कार्यक्रम तालुका पातळीवरती होणार आहेत.